ह्याच्यामध्ये झाला पत्र काही लोक आमच्या अमक्या अमक्याचा संबंध नाही आमच्या अमक्या अमक्याचा संबंध नाही तमक्याचा संबंध नाही असं म्हणत होते परंतु याच्यातला मी म्हणलेला आका म्हणजे वाल्मिक कराड हा त्याचा मुख्य सूत्रधार झाला मास्टर माइंड झाला आणि त्यानेच हे सगळी घटना जी आहे ती केलेली आहे हे एसआयटी न जे काल आरोपपत्र दाखल के केलेलं आहे त्याच्यामध्ये चार्जशीट मध्ये त्यांनी क्लिअर कट तसं म्हणलेलं आहे आणि एकूणच नव्वद दिवसाच्या आत हे चार्जशीट जे दाखल केलं त्याबद्दल गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब त्यांनी शुक्ला मॅडम त्याच्यानंतर एस आय टी नेमलेले जे बसवराव तेली साहेब पाटील साहेब त्यांचे गुजर साहेब आणि इतर सर्व त्यांचे सहकार्य जे आहे ते सहकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी मी आभार मानणार आहे आणि हे अजून आणखी याच्यामध्ये सप्लिमेंटरी चार्जशीट दाखल करण्याचा जो अधिकार आहे तो एस आय टीने आबाधित ठेवलेला आहे त्याबद्दलसुद्धा मी एस आय टीचं मनापासून आभार मानेल कारण आणखी काही लोक आहेत जसं की तिथले महाजन त्याच्यानंतर राजेश पाटील नावाचे हे जे दोन अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या भूमिका प्रचंड संशयास्पद आहेत ते त्यांनी जवळपास त्या आरोपींना आणि खुन्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतलेली आहे अशा प्रकारचं एकंदरीत चित्र आहे ते आहे त्याच्यानंतर तो एक डॉक्टर वाय भाषे म्हणून एक पार्ट आहे ते डॉक्टर जनावराचे आहेत का माणसाचे आहेत मला माहीत नाही पण बहुतेक जनावराचेच असावे त्या जनावराच्या डॉक्टरनी प्रचंड डेंजर ह्या सुदर्शन खोलेला बनवलं तो जरी डॉक्टर असला तरी स्वतः मुकादम लावतो आणि मुकादम लावून स्वतःला मुकादम लावतो आणि तुम्हाला सांगतो की लोकांकडून वसुल्या गोळा करणं हे करणं याच्यामध्ये टॅक्टर उचलणं कोणाचे ट्रॅक्टर बळजबरीनं उचलून आणणं अशा प्रकारचे कृत्य सुदर्शन गुले प्रतीक गुले आणि इतरांकडनं हे करत राहिला म्हणून त्या डॉक्टर वायभाषेचा रोल काय हे सुद्धा आम्हाला या ठिकाणी सांगणं महत्वाचं त्या ठिकाणी ठरणार आहे म्हणून माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांकडं आणखी मागणी आम्ही करणार आहोत की याच्यामधला जो सप्लिमेंटरी चार्जेस कारण त्याच्यावरती धनंजय देशमुख त्यांचं कुटुंबीय जोकर आणि तमाम आमच्या बीड जिल्ह्यातल्या नव्हे महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचं मत असं आहे की जे कोणी असतील आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले याच्यात कोणी जरी असला त्यांचं एकच स्टेटमेंट कोणालाही सोडणार नाही मग आता कोणालाही सोडणार नाही तर मग आमचं म्हणणं असे की सप्लिमेंटरी चार्जशीट करावं मी म्हणतो सगळ्यांनाच आरोपी करावा असं आम्ही म्हणत नाही सह आरोपी जास्त वाढविण्याच्या नादामध्ये मुख्य केसला धक्का लागेल काही कृत्य आमच्याकडनं होणार नाही परंतु यांचं स्वतंत्र चौकशी करून यांच्यावरती स्वतंत्र मोका लावावा ज्यांनी ज्यांनी ह्यांना मदत के केली कारण केस दाखल झाल्याच्या नंतर एवढा मोठा भयानक मर्डर झाल्याच्या नंतर सुद्धा हे त्याला आरोपीला एसआयटीच्या ऑफिसपर्यंत न्यू घालेपर्यंत पर्यंत मदत करतात लपवून ठेवतात कोणी कोणी लपवून ठेवलं कोणी कोणी पैसे दिले कोणी कोणी यांना काय काय पुरवलं आणि आता जेलमध्ये सुद्धा पुरवतायत या सगळ्यांच्या वरती स्वतंत्र जे आहे ते मोकाच्या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशा प्रकारची सुद्धा मागणी मुख्यमंत्र्यांकडे आम्ही करणार